शहापूर उपजिल्हा रुग्णालय व्हेंटिलेटरवर. तालुक्यातील हजारो गोरगरिबांच्या आरोग्याचा प्रश्न सुटावा यासाठी उभी असलेली ही रुग्णालयाची भव्य वास्तू आज मात्र व्हेंटिलेटरवर असल्याचे विदारक चित्र समोर आलंय. या रुग्णालयाला अनेक मानवनिर्मित समस्यांनी ग्रासले असून एकीकडे रुग्णालयातील चारही रुग्णवाहिका किरकोळ कामासाठी अनेक महिन्यांपासून जागेवरच उभ्या ठेवण्यात आल्या आहेत, तर दुसरीकडे खाजगी रुग्णवाहिका दिमाखात रुग्णालयाच्या आवारात उभ्या आहेत. दररोज शेकडो रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक केस पेपर काढण्यासाठी तासनतास रांगेत उभे राहतात. पदरमोड करून रुग्णालयाचा केस पेपर काढून पुन्हा डॉक्टरांकडे नंबर येण्याची वाट पाहत दुसऱ्या रांगेत उभे राहतात. एवढं सगळं झाल्यावरही डॉक्टरांच्या रिकाम्या खुर्चीचे दर्शन घ्यावे लागते ते नित्याचेच. डॉक्टरांच्याही दोन पावले पुढे असणाऱ्या त्यांच्या ज्युनियर डॉक्टरांना मुख्य डॉक्टर कुठे आहे अशी विचारणा केली तर तुम्हीच ऐका काय उत्तर मिळते.
त्यांनी ना या महिन्यातच काहीतरी सुरुवातीला एक 8-10 दिवसाचा अर्ज दिला होता, त्याच्या वडिलांचं वर्षश्राद्धाचं मी गावी जाणार होते. त्याच्यानंतर मग येऊन त्यांनी मेडिकल लीव्ह टाकली. मला बोलले होते मी मेडिकल लीव्हवर आहे म्हणून. माझी तब्येत ठीक नाही. म्हटलं ठीक आहे.
या अनागोंदी कारभारची परिसीमा म्हणजे येथे काम करणाऱ्या डॉक्टरांना OPD किती वेळा भरते या प्रश्नाला त्यांचे हे उत्तर.
OPD दिवसात किती वेळा भरते? नियमाप्रमाणे एकदा का दोनदा?
OPD दोन.
दोनदा भरते. मग कालची संध्याकाळची डिटेल मिळेल का OPDची?
वरची
हां.
रेकॉर्ड वरती असतात, वरती भेटेल.
ऑफिस.
आणि याच प्रश्नाला उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक OPD 2 वेळा सुरू करण्यासाठी अधिसूचना काढणार असल्याचे सांगत येतात.
कारवाई करू.
OPDचा एक महत्त्वाचा प्रश्न त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला होता की OPD 2 times सुरू होत नसते, ते सुरू होणार.
हो, नक्कीच.
दोन्ही टाईम OPD असणार.
दोन्ही टाईम OPD करण्याकरता आपण त्यांना स्ट्रिक्ट सूचना काढणार.
टायमिंग काय असेल OPD?
सकाळी 9 ते 1 राहणार आणि सायंकाळी 4 ते 5.
उपजिल्हा रुग्णालयातील या अनागोंदी कारभारासंदर्भात रुग्ण कल्याण समितीचे सदस्य बुवा अधिकारी यांनी पत्रकारांना रुग्णालयातील डॉक्टर व कर्मचारी यांच्याशी ऑन the spot चर्चा करण्याचे आवाहन केले. त्याला प्रतिसाद देत पत्रकार रवींद्र लकडे, रवी शेट्टी, प्रियेश जगे, प्रणित पवार, उमेश जोशी व इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गवई यांच्याशी या संदर्भात चर्चा केली. रुग्णालयातील समस्यांसंदर्भात बोलताना बुवा अधिकारी म्हणाले,
त्याचं असं का लोकांच्या वाढत्या समस्या, अपुरा स्टाफ, अपुरे डॉक्टर, गोळ्या औषधांचा तुटवडा इथे भासलेला आहे. त्या संदर्भात आपण जे जबाबदार इन्चार्ज जे गवई सर आहेत त्यांच्याकडे सर्व माहिती डॉक्टरांची, वाहतूक यंत्रणा असो, गोळ्या औषध असो, या संदर्भात त्यांनी चर्चा केली. त्याच्यामध्ये काय काय त्रुटी निघाल्या त्या आपण त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि ते कोणत्या प्रकारची दोषींवर कारवाई करतात याची अपेक्षा आपल्याकडनं. त्यांची
चर्चेवरून त्यांच्याकडनं काही समाधानकारक उत्तर मिळाले?
समाधानकारक उत्तर असं का ते बोलतात मी 4 महिन्यापासून ते आलेले, पण 4 महिन्यापासून कोणत्याही गोष्टीची कारवाई त्यांनी केलेली नाही आहे. ते वेळ मारून घेतात त्यांची आणि बस फसवणूक करतात.
यावेळेस जर काही कारवाई झाली नाही तर याच्या पुढचं पाऊल कसं असेल?
याच्या पुढचा पाऊल असं का ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री यांच्याकडे निवेदन देऊन दोषींवर कठोर कारवाई आणि ज्या सुविधा अपुऱ्या आहेत त्या संदर्भात त्यांची चर्चा करणार.
NEWS 100 मराठीचे ब्युरो चीफ रवी शेट्टी यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देत आहे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गवई.
नाही, त्यांनी रुग्णालयात दुरुस्ती व्हावी या उद्देशाने बरेच काही सजेशन मला दिले की रुग्णालयीन सेवा चांगली सुरू होण्यासाठी त्यांनी जे काही सजेशन दिले त्याबद्दल मी सगळ्या कर्मचाऱ्यांची एकदा पुन्हा एक सभा घेऊन त्यांनी दिलेल्या सूचनाचं पालन करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सर्क्युलर काढून रुग्णसेवा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करणार.
अनेक डॉक्टर या ठिकाणी गैरहजर असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं, त्या संदर्भात काय कारवाई करा?
डॉक्टरांच्या गरजेबद्दल कसं आहे की आपल्याकडे टोटल 8 डॉक्टर आहेत. 8पैकी 3 डॉक्टर
गैरहजर डॉक्टरांवर काय कारवाई करणार?
गरज डॉक्टरांना आपण त्यांना नोटीस देऊन त्यांना परत बोलवलं आहे रजेवरून. समजा ते रजेवरून परत जर नाही आले तर त्यांना कार्यमुक्त करणार.
अनेक प्रकारच्या असुविधा या ठिकाणी असल्याचं देखील त्यांनी सांगितलं, त्यात काय सुधारणा होईल?
मी नक्कीच त्याच्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार.
आणि जी शासकीय वाहतूक असेल किंवा हॉस्पिटलशी संबंधित जी काही वाहनं असतील ते सोडून इतर वाहनं या ठिकाणी उभे असतात, त्या संदर्भात काय कारवाई?
जी वाहनं बाहेरचे आहे त्यांना सगळ्यांना नोटीस देऊन त्यांना वाहन बाहेर काढण्याबद्दलचं पत्र करणार. जर गरज पडल्यास पोलीस विभागाची सुद्धा त्याच्याकरता मदत घेण्यात येईल.
सर, एक गंभीर आरोप असाही होतो की बऱ्याच अंशी या ठिकाणी पैशाचा देखील आर्थिक व्यवहार होतो, ज्यामुळे इतर तुमचा जो स्टाफ असेल किंवा डॉक्टर असेल यांचा फावता असा एक आरोप होतो. किती तथ्य आहे?
नाही, त्या ह्या अशा सगळ्या प्रकरणाची एकदा पुन्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करणार आणि जर मला तसं काय आढळून आलं तर संबंधितांवर कडक प्रशासकीय कारवाई करणार.
कारवाई करा. औषधांच्या तुटवडा संबंधात देखील या ठिकाणी सांगितले, त्या संदर्भात काय सांगा?
आता मध्यंतरी औषधांचा तुटवडा होता, कारण आपल्याला औषधी हे ठाणे सिव्हिलकडून मिळतं, वेळोवेळी आपण त्यांना इंडेंट करतो. जर समजा कमी जास्त प्रमाणात औषधी राहिली तर आपण लोकल परचेससुद्धा करतो, पण तथापि समजा तुटवडा राहिला तर आपण रुग्णांना सेवा देण्याच्या उद्देशाने बाहेरून औषधी मागवून घेतो रुग्ण कल्याण समितीमार्फत वगैरे.
आज गृहाधिकारी या समाजसेवकाने आज जे काही या ठिकाणी चर्चेसाठी बोलवलं होतं, याच्यात त्यांच्या मागण्यानुसार हॉस्पिटलमध्ये बदल किती दिवसात दिसतील?
मी आता लगेच एक कर्मचाऱ्यांची मिटिंग लावणार आहे आणि सगळ्यांच्या नावाने सर्क्युलर काढणार आहे. ज्या ज्या याच्यात समजा सर्क्युलर काढूनही कर्मचारीमध्ये सुधारणा दिसून जर नाही आली तर त्यांच्यावर कडक प्रशासकीय कारवाई करणार.
साधारण किती दिवसात बदल दिसेल?
एक 2 एक आठवड्याचा कालावधी लागेल, कारण सर्क्युलर त्यांच्यापर्यंत पोहोचेपर्यंत थोडा वेळ लागेल. येणाऱ्या एक 15-20 दिवसामध्ये आपण त्यांच्यावर कारवाई करू.
OPDचा एक महत्त्वाचा प्रश्न त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला होता की OPD 2 time सुरू होत नाही, ते सुरू होणार का?
हो, नक्कीच.
दोन्ही टाईम OPD असणार.
दोन्ही टाईम OPD करण्याकरता आपण त्यांना स्ट्रिक्ट सूचना काढणार.
टायमिंग काय असेल OPD?
सकाळी 9 ते 1 राहणार आणि सायंकाळी 4 ते 5.
9ला डॉक्टर हजर असतील.
आम्ही जर समजा लेट डॉक्टर आले तर त्यांची रजा कापणार, त्याच्यानंतर जर आले तर त्यांची रजा बिनपगारी करणार.
आणि आजपर्यंत ज्यांनी बसून पैसे खाल्ले त्यांच्या संदर्भात काय करावे?
एक चौकशी लावतो, म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यामार्फत त्यांची चौकशी करणार.
समस्याग्रस्त तालुक्यातील आरोग्याची मूलभूत समस्या कधी सुटणार हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरितच राहिला आहे. NEWS 100 मराठीसाठी रवी शेट्टी, शहापूर.
आपलं चॅनल NEWS 100 subscribe केलं का? जर केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे ताजे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.